रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे, तर आपल्या सगळ्या बहिणी, सगळ्या मावश्या, सगळ्या आत्या आपल्या घरी येणार आहे. तसंच सर्व आपले व्ह्युअर्स आहे.
सकाळी सकाळी अशी फ्रेश फुलं पाहिली ना तर मनाला खूप प्रसन्न वाटतं ना, आणि फुलांशिवाय पूजा अपुरी अपुरी वाटते. तर मी रोज गणपती बाप्पांसाठी हार आणि फुलं आणायला सांगते मिस्टरांना. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कालचा येतोय. काल दुसरा श्रावणी सोमवार होता, तर पहिला श्रावणी सोमवारची पूजा काही मी केली नाही, तेव्हा मला करायची नव्हती, पण आज पूजा करणार आहे मी. तर तुम्हाला कालचा व्हिडिओ येतोय, थोडासा लेट येतोय कारण घरी ना पाहुणे आले होते, त्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करायला वेळ लागला. घरातली सर्व काही कामं आवरली, साफसफाई झाली आणि बाप्पांची पूजा करून घेतल्यानंतर मग महादेवांची पण पूजा करायची आहे. तर देवघरामध्ये माझी छोटीशी पितळीची पिंड आहे महादेवांची, तिचा अभिषेक करून आणि देवघरातल्या देवांना आंघोळ वगैरे घालून त्यांचीही पूजा करून घेते. तर चला, मिस्टर आहे ना देवघरातील देवांना फक्त स्नान घालून ठेवतात, पण त्यांना गंध वगैरे काही लावत नाही. त्यांना स्वतःला पण कपाळी गंध लावायला आवडत नाही आणि ते देवांनाही लावत नाही. मग देवांना मी अष्टीगंध लावते आणि देवींना हळदी कुंकू लावते. तर देवी देवतांना पण सर्वांनाच हळदी कुंकू नाही लावायचं, जे देवता असतात ना त्यांना अष्टीगंध लावायचा आणि ज्या देवी असतात त्यांना हळदी कुंकू लावायचं. तर माझी अशी पूजा चालू आहे आणि मी बेडरूममध्ये बसून व्हॉइसवर करते. वरती टेरेसवरती ना ठोकाठाकीचा आवाज येतोय, भिंती पाडण्याचं काम चालू आहे वरच्या, तर त्याचा आहे ना अधूनमधून असा आवाज येतच राहील. उद्याचा दिवस पण आपल्यासाठी खूप छान आहे, खूप खास आहे. तर खूप साऱ्या ताई उद्याच्या दिवसाची वाट बघताय, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे उद्या आहे सहा तारीख आणि उद्या प्रदोष पण आहे. तर उद्याचा दिवस खरंच खूप छान आहे. उद्या आपल्या पूजाच्या डोहळ्या जेवणाचा कार्यक्रम आहे संध्याकाळी आणि तुम्हाला जमलं तर लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करू आम्ही. तर चला आता महादेवांची पिंड मी घेतली आहे आणि मी इथे पितळी ताट घेतलेलं आहे मोठं. मागच्या वेळेस मी तांब्याचं छोटं ताट घेतलं तर एका ताईंची कमेंट आली होती की तांब्याच्या ताटामध्ये अभिषेक करायचा नसतो, म्हणून म्हटलं चला आता हे मोठं ताट घेऊ. आणि गंगाजल मी विकत आणत असते. आपण जिथे पूजेच्या वस्तू घेतो ना तर तिथे गंगाजल, गोमूत्र सर्व काही मिळतं. तर आधी पाणी टाकून अभिषेक केल्यानंतर मग दूध घेतलंय, तर दूध बिना तापवलेलं घ्यायचं आणि त्याने अभिषेक केल्यानंतर इथे मी चमच्यामध्ये पाण्यामध्ये अष्टीगंध टाकलाय, तर त्यानेही महादेवांचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर मी आता फुलांनी अभिषेक करते, तर पाण्यामध्ये फुलांच्या पाकळ्या टाकल्या मी. तर अशा प्रकारे आज मी महादेवांचा अभिषेक केला आणि पुन्हा गंगाजल पण टाकलं. तर हे सर्व काही करताना आपला मंत्र चालूच असतो, ओम नमः शिवाय मंत्र म्हणता म्हणता महादेवांचा अभिषेक झाला. आणि त्यानंतर आता ही पिंड मी उचलून घेतली. इथे छोटासा चौरंग ठेवलेला आहे, त्यावरती फुलांच्या पाकळ्या करून घेतल्या आणि त्यानंतर त्यावरती पुन्हा छोटासा पाट ठेवला आणि त्यावरती महादेवांची पिंड ठेवली.
आणि आता इथे महादेवांना ओला अष्टीगंध लावून घेतला, त्यावरती तांदूळ अक्षदा वाहिल्या आणि त्यानंतर महादेवांचं लिंग खूप छान दिसतं ना. जो गोलाकार आकार आहे तर तिथे पार्वती मातेचं स्थान असतं, तिथेही हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि फुलं वाहून. अशा प्रकारे माझी ही साधी सिंपल महादेवांची आजची दुसऱ्या सोमवारची पूजा झाली. तसं तर सोमवारच्या दिवशी आपण सर्वच जण महादेवांच्या मंदिरामध्ये जातो, पण सध्या आता घरात काम जास्त असल्यामुळे मला काही कुठे जायला वेळ नाही, पण मला जितकं होईल तितकं मी घरातल्या घरात करत असते. माझी दुसऱ्या श्रावणी सोमवारची पूजा झाली, पण बेलपत्र काही नव्हतं माझ्याकडे, कारण कालच तोडायला पाहिजे होतं, कारण आज सोमवारी काही बेलपत्र तोडत नसतात, त्यामुळे मग मी फुलं वाहूनच पूजा केली. आणि आज दुसरा श्रावणी सोमवार होता, त्यामुळे आपला राहुल दादा आहे ना रात्रीच गेला होता त्र्यंबकेश्वरला, कारण त्याला आहे ना ब्रह्मगिरीची फेरी करायची होती. तर बरेच जण तिसऱ्या सोमवारी पण जातात, पण तो मित्रांसोबत आता बसने प्रवास करतोय. आणि हे बघा आलाय आता त्र्यंबकेश्वरी. तर मी त्याला बोलली होती की थोडंफार शूट कर, म्हणून त्यांनी तुमच्यासाठी हे थोडंसं शूट केलं. आणि मंदिरामध्ये फार गर्दी होती, तर तुम्हाला तिथलं काही दाखवता येणार नाही आणि तसंही तिथलं शूट घेणं अलाउड नाही आहे. राहुल आहे ना मित्रांच्या मदतीने पहिल्यांदाच चालला होता ब्रह्मगिरीच्या फेरीला. खरं तर मला पण खूप वर्षांपासून फेरी करायची आहे, पण कधी योगच आला नाही, पण राहुलचा योग आला. आणि मिस्टरांच्या पण खूप साऱ्या फेरी झालेल्या आहे, माझ्या सासूबाईंनी पण खूप केलेल्या आहे, पण मला करायची होती, पण माझा कधी योग आला नाही. पण तो आज गेला तर खूप आनंद वाटला. आणि वातावरण बघताय अंधार पडलेला होता आणि सकाळ उजाडलेली होती. रात्री बाराच्या पुढे फेरीला सुरुवात करतात आणि सकाळी खाली येतात. तर ब्रह्मगिरीचा डोंगर फार मोठा आहे आणि तिथे फेरी केल्यानंतर खूप जाम होतं. रस्त्याने मुलं सर्व काही येत आहे आता. आणि सकाळचं वातावरण पण अगदी फ्रेश आणि प्रसन्न होतं. आमच्याकडे म्हणतात जो करिता ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणा त्याच्या पुण्यासी नाही गणना, अशी आई म्हणते. तर राहुल आणि राहुलचे मित्र सर्व काही प्रदक्षिणा करून आले आणि खूप छान वाटत होतं. म्हणजे बघायला तर छान वाटतंय, पण ते मुलं खूप जाम झालेले होते चालून चालून. राहुल पण खूप जाम झालेला होता. तर त्याने त्याच्या मित्रांसोबत थोडंफार शूट घेतला आणि तुम्हाला सर्व काही शेअर केलं. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा व्हिडिओमध्ये. तर हे बघा सर्वजण खाली आल्यानंतर बरेचसे लोक आहे ना खाली मस्त बसलेले आराम करताय. आणि हे छोटंसं मंदिर आहे, तर तिथेही मुलांनी दर्शन घेतलं. आजूबाजूचा डोंगराळ भाग आणि हिरवळी खूप भारी. राहुल याआधी कधी इतका लांब कुठे गेला नाही, पण आज तो ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करून आला आणि फार थकलेला होता, खूप जाम झालेला होता. तर तुम्ही बघताच आहे आता पुन्हा आले ते त्र्यंबकेश्वरच्या मंदिराजवळ आणि कुशावर्तावरती आलेले, हातपाय वगैरे धुत आहे. तर इथे कुशावर्तावरती पण बरीचशी गर्दी दिसते. आजूबाजूला बरेच भाविक आलेले दर्शनासाठी. सोमवारचा दिवस म्हटला ना तर इथे फार गर्दी असते. सोमवार असल्यामुळे ना मंदिरामध्ये फार गर्दी होती. तिथलं काही शूट घेतलं नाही मुलांनी, पण कळसाचं दर्शन नक्कीच घेतलं, कारण मी त्याला बोलली होती की कळसाचं दर्शन दे व्हिडिओमधून सर्वांना. आणि आता मुले चालली आहे बसकडे. राहुल तर फार जाम झालेला होता, त्याचा अवतार बघताय तुम्ही, त्याची झोप झालेली नव्हती आणि बसमध्ये तो आता झोपेतूनच उठला होता आणि थोडंफार त्याने शूट घेतलं आणि मग तो घरी आला. चला, माझी पूजा झालेली आहे. खूप छान वाटतं पूजा केल्यानंतर आणि बाहेर खूप भारी हवा सुटलेली आहे. राहुल दादा पण आलाय, काल गेला होता तो ब्रह्मगिरीची फेरी करायला. खूप जाम झालेला आहे, थकलेला आहे, पण थोडासा आराम झाला त्याचा. <laughs> आता कामाला लागलेला आहे, पॅकिंग करतोय लाडू. ते हे सर्व काही लाडू काढून ठेवलेले आहे, पॅकिंग करायचे सिल्वर पेपरने ड्रायफ्रूट केलेले. हे बघा, आपला बिचारा राहुल दादा इतका थकलेला दमलेला होता, त्याची झोप झाली दिवसभर, त्याने झोप काढली आणि नंतर पाच साडेपाचला तो उठला. पण पॅकिंग करायचे होते लाडू मसाले, तर तो ते काम करत होता आणि रात्रीचं जेवण बनवायचं होतं. आम्हाला सर्वांना श्रावणी सोमवारचा उपवास होता, तर राहुलने पण उपवास केलेला आहे, तर मग त्याला पनीरची भाजी खायची होती आणि पूजा पण बोलली होती की मला पण पनीरची भाजी केल्यानंतर दे. तर मग मी आता इथे पनीरच्या भाजीची तयारी करते. त्याने पनीर आणून दिलं होतं मला, तर पनीरचे पीस ना सर्व काही असे कट करून घेतले आणि पनीरची भाजी खरंच खूप छान झालेली होती. तर मी तुम्हाला पूर्ण रेसिपी पण दाखवते भाजीची. भाजीच्या ग्रेव्हीचं वाटण इथे मी तयार करते. तर मी कांदे टोमॅटो तेलामध्ये छान भाजून घेतले, त्यामध्ये काजू पण थोडेफार भाजून टाकले, लसूण टाकला आणि मिक्सरला ना त्याची बारीक पेस्ट करून घेतली आणि पनीरचे काप पण हलकेसे तेलामध्ये फ्राय केले आणि वाटण पण तयार झालेलं होतं. मोठी कढाई ठेवलेली इथे, आता त्यामध्ये तेल टाकते. हे वाटण आहे ना तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. जवळपास पंधरा ते वीस मिनटं वाटण मी तेलामध्ये परतलं. वाटणामध्ये जर काजू टाकले ना किंवा मग मगजबी टाकलं थोडंफार तर ग्रेव्हीची जी टेस्ट असते ना ती खूप छान लागते, हॉटेलसारखी लागते. तर मुलांना खरंच खूप आवडली. आता इथे मी ना मसाले घेतलेले, तर इथे दोन चमचे हा किचन किंग मसाला घेतलेला आहे जो पनीरच्या भाजीसाठी वापरतो. थोडीशी हळद पावडर, धना पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडरची आपण घरीच बनवलेली घरगुती आपली, आणि हे लाल तिखट रोजच्या वापरण्यात येतं ते, त्यामध्ये धने, जिरे, ओवा, हिंग, हळद सर्व असतं. तर हे सर्व काही मसाले आता मी दुधामध्ये टाकते. तर वाटीमध्ये मी दूध घेतलं आहे आणि त्या दुधामध्ये मसाले मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. मिक्स केल्यानंतर मग ते आपल्याला वाटणामध्ये परतून घ्यायचे पुन्हा एकदा. श्रावण महिन्यामध्ये बरेच जण कांदा लसूण विरहित स्वयंपाक बनवतात. कोणी कोणी महिनाभर उपवास करतं. उपवास सोडायला पण बरेच जण कांदा लसूण खात नाही, पण आमच्याकडे असं काही नाही. आम्ही दिवसभर उपवास करतो आणि संध्याकाळी कांदा लसूण वगैरे भाज्यांमध्ये स्वयंपाकामध्ये असतो आमचा. तर बरेच जण म्हणतात की ला कांदा लसूण खायचा नसतो, तर चांगलंच आहे ते, कारण आपण उपवास करतो, पूजापाठ करतो, तर आपण शांत मनाने केलं पाहिजे. त्यामुळे कांदा लसूण विरहित जेवण बनवावं. कांदा लसूण तामसी पदार्थ आहे ना, तर तो खाल्ल्यामुळे आपली चिडचिड होते, मनस्ताप वाढतो, कधी कधी राग येतो, म्हणून कांदा लसूण टाळतात. बाकी असं काही नाही की देवाला चालत नाही, देवाला सर्वच चालतं. भाजीला थोडंसं गरम पाणी टाकलं, कसुरी मेथी टाकली आणि थोडीशी भाजी आता पंधरा एक मिनटं आहे ना मंद गॅसवरती शिजू देते. आणि सर्वात शेवटी मग भाजीमध्ये पनीर ॲड करायचं. तर इथे मी पनीरचे काप सर्व टाकले, पुन्हा पाच मिनटं भाजी उकळू दिली आणि मग आम्ही सर्वांनी जेवण केलं. हाय हॅलो सर्वांना शुभरात्री. चला आमचा सर्व काही स्वयंपाक झाला, जेवण झालं आणि आम्ही दोघे पण बाहेर बसलोय हवेशीर. बाहेरची हवा आहे ना खूप छान मस्त थंडगार लागते, घरामध्ये ना खूप गरम होतंय आणि आज चक्क उन्हाळ्यासारखं कडक ऊन पडलं. मिरच्या वाळल्या का आपल्या?
वाळल्या थोड्याफार, निम्म्या वाळल्या.
तुम्ही तर मिरची दळायला देणार होते ना लाल तिखट,
वाळल्याशिवाय देणार आहे का?
पण आजच्या उन्हात वाळल्या नाही का मग? भयंकर कडक ऊन होता आज, मला वाटलं वाळतील मिरच्या. लाल तिखट बनवायचं आहे ना, त्यामुळे मग आज उन्हामध्ये पूर्ण टेरेसवर मिरच्या वाळत टाकल्या होत्या. तर त्या आता उद्या पुन्हा एकदा टाकू आम्ही. सध्या आता पाऊस तर नाही आहे, ऊनच ऊन, सकाळी दुपारी ऊनच होतं, खूप गरम होत होतं. तर म्हटलं चला आता थोडंसं बसू हवेशीर इथे, फॅनच्या हवेपेक्षा बाहेरची हवा छान वाटते, एकदम थंडगार वाटते. आणि राहुल दादा, राहुल कुठे गेलाय
कुरिअर सेंटर.
अजून? पण बंद झाला असेल ना कुरिअर सेंटर आज एवढ्या उशिरापर्यंत. राहुल पण खूप जाम झालेला होता, त्याचे खूप पाय दुखत होते, पेनकिलर पेनकिलर घेतली होती त्याने, पण मग तरी पण थोडेसे पाय दुखताच आहे. तर दिवसभर झोपलेला होता आणि आता गेलाय कुरिअरमध्ये पार्सल द्यायला लाडू मसाल्याचं. तर तेही काम चालूच असतं आमचं. आज पण आम्ही लाडू बनवले, शेंगदाणा आणि याचे बनवले, ड्रायफ्रूट बनवले. तर आज पण भरपूर काम होतं, भरपूर थकलेली, पण लाडूचं काही शूट घेतलंच नाही. केक आणून ठेवला का रे?
हा फ्रीज मध्ये ठेवलेला आहे.
बरं ठीक आहे.
हा.
आता रात्रीचे वाजले साडे दहा. आज ऋतूचा बर्थडे तुम्हाला माहितीच असेल. तर तिने आत्ता मग अशी कॉल केला होता की बर्थडे करायचा आहे, घरी आहे. तर मग मी चालली आता पूजाच्या ऋतूच्या घरी आणि राहुल येईल थोड्या वेळाने, मावशीन त्या पण येत आहे वाटतं. तर चला तिकडे बर्थडेला सेलिब्रेशन करू आपण. खूप छान मस्त डेकोरेशन केलंय. हा
लाजू राहिली. सागर भाऊ बोलू का? सागर भाऊ फोन लाव.
हा ठीक आहे, चला लावला
सागर फोन नाही लावला का?
झोपला असेल तो.
ना.
एवढं मोठं बोर्ड कधी बनवलं ग?
मलाच नाही माहिती, मला सात वाजता कळालंय.
का तू आता घाल.
सरप्राईज आहे का दाजींचं? का हो?
लावू द्या सागर भाऊला फोन.
मलाच नव्हतं माहिती अगं.
काय लावले सागर
हे तो हाताला हा बरं नाही
सागर कोण?
सागर भाऊ.
झालं अजून.
थोडा दुखतोय अजून.
लावला ना फोन,
मग काय आले तू?
है ना.
टूप लावून आली आहे.
येतो म्हटलं ना.
हा ना.
मी दोनदा लावला, सागर भाऊला लावला.
सागर भाऊला फोन लाव. सागर भाऊ
टूप लावली.
बरं नाही.
वातावरण.
गौरव भाऊ, अरे काय आहे?
तू काय दिसायला तयार नाही
सर्वांचा लाडका फेमस आपला गौरव दादा कधी आला?
आता?
अरे ये ना, कुठे आहे?
तू काय दिसायलाच तयार नाही, भेटायलाच तयार नाही.
हा का?
आता रक्षाबंधनला सगळ्यांचं आमंत्रण देऊन टाक आजच.
हा
आताच का?
आजच देऊन
नाही नाही, घरी यायचं, घरी घरी
पर्सनल घरी यायचंय.
नाही, पण आपल्या व्ह्युअर्सला सगळ्यांना रक्षाबंधनचं आमंत्रण देऊन टाक.
ये. हा, विवर्सला दे. हम्म.
ए नियम मोडायचं नाही का?
बाकीच्या मावशा ग, बाकीच्या मावशा येऊ राहिला का?
त्या बाई त्याला विचार, त्या बाई तो
पाय पाय चिंटूला
ए, माझ्या इकडे
आणलं नाही आणलं.
घरी नेलं का?
झोपली
हा. सर्व भाऊ मावशी आलेले आहे ऋतूच्या बर्थडेला.
दमली दमली दम
मी दमले, लय काम करून करून दमले, दम लागलाय मला जिना चढून, म्हणून उभी राहिली थोडीशी.
हा दुखावलाय.
बस
बस बस बस.
बसव बसव.
मग बरं नाही, शान आहे, शान आहे, शान आहे तो.
आली का?
हम्म.
हा, शान आहे, शान.
सर्व आलेले, अजून बाकीचे येत आहे ना.
पळू नको.
येत आहे.
खूप छान मस्त डेकोरेशन केलेलं आहे ऋतूच्या बर्थडेचं.
कोण आहे? शुभम. कोण आहे?
ऋतू मॅडम पण छान मस्त तयार आहे. ड्रेस नवीन आहे का?
नवीन आहे, नवीन.
भारी आहे का? मस्त आहे.
बस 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 बस.
पूजा, पूजा कुठे?
येते आवाज.
काही नाही.
आवडती. खोकला येतो काय?
विचारूच नको, मी आजारी झालीये.
पाचुरा पाचुरांचं कामच अवघड आहे ना, दहाला बड्डे करीत त्या.
माझं
अकराच्या पुढे त्यांचे कार्यक्रमच अकराच्या पुढे.
ऐक ना.
बापरे, मला वाटलं नाही येते.
ए
व्हिडिओ कॉल कर रे.
ऐक ना, ज्याचा बर्थडे त्यालाच कळालंय साडेसात वाजता का बर्थडे करायचा असं टिकली लावायला.
कोण?
<laughs> मग दादू सरक रे.
आता ती फोटोला टिकली लावती.
इकडे का?
हा, लावा लावा, बस बस बस.
बस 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 लय
अं, आता एकच नंबर.
लागली बघ मम्मी.
बघा बघा, टिकली दिसत नव्हती ना, आता दिसते.
टीपी लावली.
आता किती सुंदर
पुसशील का परत?
अरे गंठ्या लावला
दिसते.
काय
एक एक का बरं, एक का बरं, एक नाही.
का दाजी? ए चला.
पूजा काय दिसते फोटो मध्ये वेगळं आता?
टिकली लावली, टिकली
एक गोष्ट वेगळी झाली ती सांगायची,
एक गोष्ट वेगळी झाली,
पोस्टरला टिकली लावली त्यांनी.
ती ओळखून दाखवायची.
तू तू ओळखशील ती
एक गोष्ट वेगळी झाली, फोटोतच झाली, फोटोतच झाली.
ऋतूच्या चेहऱ्याकडे.
टिकली नाही होती, दिसत नव्हती, यांनी टिकली देऊन कुंकू लावली.
कारण टिकली सोडून यांना काहीच मॅटर नाही करत.
काहीच नाही. हे बाय, नाही नाही, हे बाईने सांगितलं, हिने. त्यांना नव्हतं लक्ष. बाई ही बाई ही बाईने सांगितलं.
ऋतूच्या बड्डेचं प्लॅनिंग सर्व काही तिच्या मिस्टरांचं आणि आपल्या जावयांचं होतं. तर दोघांनी मिळून आहे ना खूप छान असं मस्त डेकोरेशन केलं आणि केक वगैरे तिच्यासाठी ऑर्डर केला. तर ऋतूलाही हे माहिती नव्हतं.
राहुल पण केक घेऊन आलेला होता आणि मावशी मावशींचे मुलं तर आलेलेच होते. जास्त काही मोठा बड्डे नव्हता, त्यामुळे जास्त कोणाला सांगितलं नाही. आणि तिला पण असं वाटलं की बड्डे काही करायचा नाही, कारण त्यांच्या घरामध्ये ना प्रॉब्लेमचं चालत नाही, तर तिला प्रॉब्लेम असल्यामुळे ती बाजूला बसलेली होती. पण आता कितीही म्हटलं तर बड्डे आणि त्या दिवशी तिला असं बाजूला ठेवायचं ते बरं वाटत नाही. म्हणून मग जावयांनी आणि ऋतूच्या मिस्टरांनी ना हे सर्व काही प्लॅनिंग केलं आणि मग नंतर तिला ते समजलं. ती वरतीच रूममध्ये बसलेली होती, खाली त्यांनी सर्व काही ही सजावट केली.
केक पहिले मी मला खातो, मग बाकीच्या नाही.
पण तू लय जाडी वाटत, श्रावण धरला काय?
श्रावण धरला ना,
श्रावण धरायला लागलाय भाऊ तो.
श्रावण धरला आता मी.
सर्वांना श्रावणी सोमवारचा उपवास होता, त्यामुळे बड्डेचा वेळेना जरा उशिराच ठेवलेला होता. आणि मग नंतर सर्वांनी बड्डे सेलिब्रेशन केल्यानंतर ऋतूसोबत त्यांना खूप सारे फोटोज काढले.
किती तारखेला आहे रक्षाबंधन?
महत्वाचं थांब, मी चालू करते. नऊ तारखेला आहे.
नऊ तारखेला रक्षाबंधनाचा कार्यक्रम आहे. तर आपल्या सगळ्या बहिणी, सगळ्या मावश्या, सगळ्या आत्या आपल्या घरी येणार आहे.
अरे पण हा केक भारी आता फ्रेश होऊन आला, राणा येऊन.
तसंच सर्व आपले व्ह्युअर्स आहे त्यांनी सुद्धा या व्हिडिओद्वारे, पूजाच्या सुवर्णताईच्या व्हिडिओद्वारे आपल्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम बघा आणि या कार्यक्रमात सहभागी व्हा.
आयुष्य आणि शिवसेना कोण खाणार आहे घरामध्ये आमच्या? उद्या परत आमच्या इथे हे नाही ना, उपवास आहे सगळ्यांना.
धन्यवाद.
पाये
तेजस्वी शुभेच्छा आपल्या भावाला, तेजस्वी शुभेच्छा.
हे बघ, ब्लू वाला, ब्लू वाला, हा ब्लू वाला.
काय मी काय म्हणते, आता चार तारखेला झालं, नऊ नऊ तारखेचं आज सगळेजण घरी आले पाहिजे बरं का आमंत्रण द्यायला आपल्याला.
ए, हे बघ, हे बघ, इकडे इकडे हे बघ, क्रीम क्रीम क्रीम.
हा ना, पाय ना.
नाही तर
सगळ्यांना, सगळ्या बहिणींना आजच आमंत्रण देऊन चाललोय.
नाही
चुलबन चुलबन आमंत्रण.
चुलबंद आमंत्रण नऊ तारखेला.
हा बरं बरं,
नको होय, आम्हाला आदल्या दिवशी सांगा, गावात काम नका करू तुम्ही.
ए अरे
श्रावण चालू आहे.
ए थांबा ना.
ए येऊ का ताई?
हा हा, गुड नाईट, गुड नाईट सर्वांना,
पाटले बाई चला.
ए, ओ, आजी जाऊ का?
ए थांबा.
Good night.
येऊ का?
ओके.
मी आता घरी आली आहे, रात्रीचे साडे अकरा वाजले. आजचा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.